जिल्ह्यामध्ये 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच गोसेखुर्द धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्यामुळे gadchiroli जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. gadchiroli नागपूर, gadchiroli ते चामोर्शी या दोन राष्ट्रीय महामार्गांसह 15 जिल्हा मार्ग बंद आहेत. पुरामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून राष्ट्रीय महामार्ग बंद पडल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी mangesh bhandekar यांनी.
2 दिवसांपासून gadchiroli जिल्ह्याला पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. गडचिरोलीच्या उत्तर भागातील korchi, kurkheda, desaiganj, armori आणि thanora या तालुक्यात सर्वाधिक पाऊस झाला आणि या पावसामुळे मोठी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण बघू शकता, gadchiroli नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग काल सायंकाळी 6 वाजतापासून बंद झाला आहे. नागपूर मार्गावरील पाल नदीवरील ही स्थिती आहे. पाल नदीवर मोठ्या प्रमाणात पाणी आला असून काल सायंकाळी 6 वाजता नागपूर gadchiroli हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. तर रात्री 11 वाजताच्या सुमारास gadchiroli चामोर्शी हा राष्ट्रीय महामार्ग सुद्धा गोविंदपूर नाल्यावर पाणी आल्यामुळे बंद करण्यात आला आहे. आता ही पुरास्थिती स्थिती आहे. या परिसरातील शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. कालपासूनच gadchiroli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून या पावसामुळे तसेच गोसेखुर्द धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला आहे. आपण बघू शकता, खबरदारीचा उपाय म्हणून या मार्गावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे आणि पोलीस बंदोबस्त येथे लावण्यात आला आहे. कोणीही पाण्याजवळ जाऊ नये याची खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. गोसेखुर्द धरणाचे पाणी आता गडचिरोलीत पोहोचले असून ही पूरस्थिती आज सायंकाळपर्यंत पाणी जर गोसेखुर्द धरणातून बंद करण्यात आले नाही तर ही पूरस्थिती आज सायंकाळपर्यंत कायम राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. mangesh bhandekar, ABP Majha, Gadchiroli.